आपण आलो स्पंदन हॉस्पिटलला आणि कोण भेटले तर चांडाळ चौकडीच्या करामती त्या गावची ही कन्या या. नाव सांगा.
नमस्ते, मी प्रियंका बालकृष्ण ननावरे.
हां हां राहणार?
मी कांबळेश्वरमध्ये राहते.
कांबळेश्वरमध्ये कुठं?
अ, कांबळेश्वरमध्ये म्हणजे दोन कांबळेश्वर आहेत ना, बारामती तालुक्यातलं कांबळेश्वर, तिथं मी राहते.
हां हां
सुभाष काकांचं घर माझ्या घरापासून जरा जवळ आहे. बाकी रामभाऊ काका आणि भरत काकांचं थोडंसं डिस्टन्स आहे घरापासून.
हां, म्हणजे काका म्हणजे चांडाळ चौकडीतले सुभाष मदने आणि
चांडाळ चौकडी करामतीचं. हां, भरत अ, म्हणजे अ, बाळासाहेब आणि रामभाऊ.
बाळासाहेब. हां, त्यांच्या कुठं शिक
त्यांच्या गा त्यांच्या गावातच आहे मी.
हां हां
आम्ही सगळे एकाच गावातले आहेत. हां, जवळजवळच राहतो.
हां हां कुठल्या हॉस्पिटलला आहे
अ, मी आता स्पंदन हॉस्पिटलमध्ये नाईट शिफ्ट आहे माझी तर.
नाईट. हां,
हां.
गेल्या.
ती बघ की कसं करते ती काय ते उद्योग का म्हातारं नीट झोपत नाही. उठावायचं तुम्ही दोन मिनिटं. गेलंय वर सगळं. हम्म. आणि ती काय हलवली काय? दुसरी टाकलेली. लय रागात गेले दिसते तिकडे.